नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण प्रभाग क्रमांक 2 मध्ये आहोत आणि ज्यांना शिरूर तालुक्याची संघर्ष योद्धा म्हणलं तरी कमी वावगं ठरणार नाही अशा जयश्रीताई पलांडे या मैदानामध्ये उतरलेल्या आहेत आणि प्रत्येक वॉर्डामध्ये जाऊन आपल्या उमेदवाराला पाठबळ देत आहेत, ताकद देत आहेत आणि आपली तोफ या निवडणुकीच्या रिंगणामध्ये धडाडते. त्यांच्याकडूनच जाणून घेण्यावर आज काय प्रतिसाद आहे जनतेचा?
उत्स्फूर्त प्रतिसाद आहे जनतेचा. लोकांनी स्वयंस्फूर्तीनं भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला प्रतिसाद दिलेला मला जाणवतो. ज्या ज्या ठिकाणी खरं मला वाटलं होतं की कार्यकर्ते कमी पडतील किंवा काय, परंतु जनता स्वतः रस्त्यावर आलेली मला आज ह्या निमित्तानं पाहायला मिळाली की लोक घराघरातनं बाहेर पडतात आणि आमच्या रॅलीमध्ये सहभागी होतात. देवेंद्रजी फडणवीस सर यांच्यावरचा अमाप विश्वास आणि नरेंद्र मोदींची क्रेज आणि भारताचा अभिमान म्हणून खरं तर त्यांनी या पॅनलला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला मला दिसतो. खरं तर लोक आता प्रगल्भ विचारांचे झालेले आहेत. तरुण मुलं सगळी एज्युकेटेड आहेत, मुली एज्युकेटेड आहेत आणि घराघरामधनं TV आणि वर्तमानपत्र असल्यामुळे भारतामध्ये काय चाललंय, जगामध्ये काय चाललंय, महाराष्ट्रात काय चाललंय, पुण्यामध्ये काय चाललंय, जिल्ह्यामध्ये काय चाललंय आणि शिरूरमध्ये काय करायचंय याचा खरं तर अंदाज घेताना मला तरुण मंडळी दिसत आहेत आणि त्यामुळे संपूर्ण तरुणांचा, महिलांचा आणि वयोवृद्ध लोकांचा सुद्धा प्रतिसाद या निमित्तानं भारतीय जनता पार्टीच्या पॅनलला असलेला मला आढळून आलेला आहे.
एक चांगले विजन तुम्ही आज लोकांपुढं दाखवताय, सांगताय, तर नक्कीच याला कशा पद्धतीने तुमच्या
खरं तर मी फार छोटी कार्यकर्ती आहे. म्हणजे मला खरं ह्या तालुक्याचा आमदार व्हायचं होतं, परंतु मला माहीत नाही, माझ्या नशिबाने मला साथ दिली नाही. परंतु ज्या काही गोष्टी मला करायच्या होत्या, ज्या काही कल्पना माझ्या होत्या, जे व्हिजन होतं, त्यासाठीचा मला प्लॅटफॉर्म मिळाला नाही. परंतु जरी मला प्लॅटफॉर्म मिळाला नाही तरी मी जनसंघाची मी एक कार्यकर्ती आहे, स्वयंसेवक आहे, भारतीय जनता पार्टीची मी कार्यकर्ती आहे. त्यामुळे समाजासाठी संघर्ष करण्याची आम्हाला विद्या अवगत आहे. समाजासाठी झटण्याची आणि बलिदान देण्याची आम्हाला दिशा आम्ही घेतलेली आहे. आणि म्हणून आपल्याला काही जरी नाही मिळालं तरी समाज हा आपला विकसित झाला पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक गावागावामध्ये, घराघरामध्ये एक अजेंडा विकासाचा आहे, तो आपण पोहोचवला पाहिजे. या उद्देशानं खरं तर आम्ही या निवडणुकीला सामोरं गेलेलो आहोत. आणि त्यामुळं देवेंद्रजी फडणवीसांवर म्हणजे प्रगल्भ विचारांचे आणि व्हिजन असलेले आमचे नेते आहेत आणि खरं तर त्यांना सगळ्या ठिकाणी जाणं शक्य नाही, परंतु त्यांचे विचार, त्यांची दिशा ही आपण समाजामध्ये द्यायला पाहिजे. एक भाजपचं कार्यकर्ता म्हणून जसे आमचे नेते काम करतात व्हिजन ठेवून, तसं आपण पण व्हिजन ठेवून आपल्या परिसराचा, आपल्या तालुक्याचा, आपल्या शहराचा विकास केला पाहिजे. हा उद्देश मनामध्ये ठेवून माझ्या डोक्यामध्ये एक अशी कल्पना आली की मी सुवर्णाला, मी सुवर्णा मुद्दाम म्हणते, गेले 20 वर्ष आम्ही मैत्रिणी आहोत एकमेकींच्या आणि तिला मी काम करताना पाहिलेलं आहे. सुवर्णा लोळगे हीच भारतीय जनता पार्टीची नगराध्यक्षपदाची उमेदवार असावी हा माझा आग्रह होता, कारण तिला काम करताना मी पाहिलं म्हणजे निस्वार्थीपणे लोकांच्या मध्ये मिळून मिसळून सर्व घटकांना सामावून घेऊन सर्व जाती धर्मांना आपलेसं करून तिने गेले 20 वर्ष नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. आणि हीच सुवर्णा भारतीय जनता पार्टीला एक चांगली नगराध्यक्ष पदाची उमेदवार लाभू शकते. आणि म्हणून मला ज्या काही मला माझ्या पार्टीला, माझ्या नेत्यांना, माझ्या कार्यकर्त्यांना, मग राहुल दादा पाचरणे असतील, प्रदीप दादा कंद असतील, धर्मेंद्रजी खांडरे असतील किंवा आमचे संदीप आप्पा भोंडवे असतील, आम्ही सगळे, ललित नहार असेल आमचा, की आम्हाला एक प्रवीण मुथा असेल, आम्हाला वाटत होतं की शिरूरसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे राव, काहीतरी केलं पाहिजे. सरकार आपलं आहे, नेते आपले आहेत, अनेक पक्षांची लोक आमच्या पार्टीमध्ये येऊन विकासाचा निधी देतात, मग आपण आपल्या पार्टीमध्ये असताना आपण निधी आपल्या शहरासाठी का आणू शकत नाही? आणि मग मला कल्पना सुचली, झालं पाहिजे. या शहराला स्मार्ट सिटी केलं, निधी भरपूर आणला, कारण लोणावळा असेल, वडगाव मावळ असेल, तळेगाव दाभाडे असेल, बारामती, दौंड, इंदापूर ह्या सगळ्या लोकांनी आपल्या आपल्या नगरपालिकांसाठी भरपूर निधी दिला, कोट्यवधी रुपयांचा निधी दिला. संग्रामदादा थोपटे भोरचे आमदार, माजी आमदार, ते भाजपमध्ये आले. संजय जगताप जे पुरंदरचे माजी आमदार आहेत ते भाजपमध्ये आले. राहुल दादा कुल दौंडचे आमदार आहेत, आता सध्या आमदार आहेत, ते भाजपमध्ये आले. आणि अनेक लोक भाजपच्या वाटेवर आहेत आणि त्यामुळे विकासाचा निधी भाजपकडनंच मिळू शकतो आणि देवेंद्रजीच्या व्हिजनमुळे तालुक्याचा विकास होऊ शकतो आणि आपल्याला ताकद मिळू शकते, हा विश्वास असल्यामुळं ही लोक भाजपमध्ये आली आहेत. मग आपण तर भाजपचे आहोत आणि मग आपण भाजपचे असताना आपलं शिरूर शहर, शिरूर नगरपालिकेच्या माध्यमातून आपण स्मार्ट सिटी का करू शकत नाही? आणि म्हणून तो खरं तर उद्देश आमच्या मनामध्ये आहे. त्यासाठी सुवर्ण अतिशय उत्कृष्ट आमचे नगरसेवक पदाचे जे उमेदवार आहेत, मग करण खांडरे असतील आणि अनेक उमेदवार आहेत, नितीन दादा आहेत, तर ह्या सगळ्यांच्या म्हणजे अनेक व्हिजन आहे आणि शिस्त आहे. आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला शिस्त असते आणि नेहमी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करताना कार्यकर्त्यांचं चरित्र स्वच्छ असावं, त्यांना शिस्त असावी आणि त्यांना व्हिजन असावं, तरच तो कार्यकर्ता काम करू शकतो. आणि म्हणून शिरूर हे स्मार्ट सिटी केलं तर या ठिकाणी मल्टिप्लेक्स येतील, अनेक उद्योग व्यवसाय येतील, चांगल्या प्रकारे विकास झाल्यामुळे या ठिकाणी हॉस्पिटल्स येतील, MPSC, UPSCचे किंवा शैक्षणिक हब येतील, या ठिकाणी कॉलेज येतील, वेगवेगळ्या संस्था येतील, भारती विद्यापीठ सारख्या, सिंहगड कॉलेज सारख्या अनेक संस्था वेगवेगळ्या तालुक्यामध्ये किंवा इतर ठिकाणी आपण पाहतो, पण आपल्या शिरूरमध्ये त्या येऊ शकतात आणि त्यामुळं या ठिकाणी आमच्या मुलांना चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळू शकतं.
आमच्या मुलांना जर या ठिकाणी मॉल आले आणि विविध व्यवसाय आले तर कुठेही रोजगारासाठी कुणाकडे भीक मागायची गरज नाही, त्यांना या ठिकाणी रोजगार उपलब्ध होऊ शकेल. आणि आमच्या गावातले जे रस्ते आहेत ते सिमेंटचे होतील, जे आमच्या झोपडपट्ट्या आहेत किंवा स्लम एरिया आहे त्या ठिकाणी खरं तर कच्च्या घरांना पक्की घरं मिळतील. आणि म्हणून स्मार्ट सिटी होणं गरजेचं असल्यामुळं हे फक्त भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते देवेंद्रजी फडणवीसच करू शकतात, कारण त्यांच्याच सरकारमध्ये अजितदादा पवार आलेले आहेत. भाजपमध्ये अजितदादा पवार आले, विकासासाठी आले. याच्यामध्ये आपले एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, ते आलेत, विकासासाठी आलेत. मग एकनाथ शिंदे आणि अजितदादा जर भाजपचा आधार घेतात तर शिरूर नगरवासियांना भाजपचा नगराध्यक्ष निवडून द्यायला काय प्रॉब्लेम आहे? आणि म्हणून या ठिकाणी या माध्यमातून मी एक विनंती करते, आता काही निवडणुका नाहीत, मला काही आमदारकीची निवडणूक किंवा खासदारकीची नाही, परंतु शिरूर शहर आणि शिरूर तालुका हा विकसित झाला पाहिजे यासाठी आमची तळमळ आहे. आणि मग सगळ्या शिरूरकरांना मला विनंती करायची, आव्हान करायचंय की आपलं तर झालं, आता मी 60 वर्षाची आहे, आमचं झालं, पण आमच्या पुढे मुलांचं काय, त्यांच्या भवितव्याचं काय? तर ह्या भवितव्याचा विचार केला तर निश्चितपणे आपण विकासाच्या मागे गेलं पाहिजे, चांगली दिशा घेतली पाहिजे, संस्कार आणि संस्कृती जतन केली पाहिजे. त्यासाठी भारतीय जनता पार्टीशिवाय पर्याय नाही. आणि मग सगळ्या शिरूरकरांना माझं हात जोडून विनंती आहे की कुणाच्याही नादी न लागता, गुन्हेगारी, दडपशाही आणि दादागिरीला खतपाणी न घालता ती आपल्या शहरामध्ये आपल्याला वाढू द्यायची नाहीये. शहर आपलं सुरक्षित राहिलं पाहिजे, व्यापारपेठ आपली सुरक्षित राहिली पाहिजे. त्यासाठी कुठल्याही गुंडांना, दादा लोकांना या ठिकाणी थारा देऊ नका. भारतीय जनता पार्टीच्या अगदी निस्वार्थी आणि अगदी सरळ मार्गे शिस्तबद्ध असणाऱ्या पॅनलला तुम्ही निवडून द्या आणि आपल्या मुलांचं, लेकरांचं भवितव्य घडवा. कमळाच्या चिन्हावर तुम्ही मतदान करा. मतदान सगळ्या आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही सांगा आणि पैशाचं कशाचं आमिष तुम्ही अजिबात मनामध्ये ठेवू नका, कारण पैसे घेऊन 2 दिवसाचं आपलं भलं होतं.
गेले 40 वर्ष आपण राजकारणामध्ये सक्रिय आहात, असं या उमेदवाराने किंवा नगराध्यक्षांना काही कानमंत्र किंवा काही चाणक्य नीती अवलंबणार आहात का तुम्ही विजयश्री खेचून आणण्यासाठी?
मी सरळ मार्गी बाई आहे, मी काही राजकारणी नाहीये, चाणक्य नीती वगैरे काय नाही. मी सरळ सरळ माझी मतं आहे ती परखडपणे मांडणारी मी कार्यकर्ती आहे. आणि लहानपणापासून शिरूर आणि शिरूरचे सगळे नागरिक मला ओळखतात, मला पाहतात. जे मला योग्य वाटतं ते मी बोलते, जे अयोग्य वाटतं तिथे मी विरोध करते. परंतु मला नगरसेवकांना आणि नगराध्यक्ष ताईंना मला एक म्हणजे होणाऱ्या नगराध्यक्ष ताईंना मला एक सांगायचंय की आपल्याला सामाजिक बांधिलकी आहे. माझी आई नेहमी म्हणायची, जीवन हे एक रहाटगाडगं आहे.
रहाट गाडगा आहे. जीवनामध्ये सगळे जन्माला येतात, सगळे लहानाचे मोठे होतात, खातात पितात, मजा करतात, शिक्षण घेतात, त्यांची लग्न होतात, त्यांना मुलं होतात, बाळं होतात, पुन्हा त्यांना ते मोठे होतात, पुन्हा त्यांची लग्न होतात, त्यांना मुलं होतात, बाळं होतात. परंतु जगामध्ये आल्यानंतर, जीवनामध्ये आल्यानंतर असं काहीतरी करा की जेणेकरून तुमच्या जबाबदारी ते कर्तृत्व जे तुम्ही करता त्या कर्तृत्वामुळं समाजाचा आणि घराण्याचा आणि स्वतःचा उद्धार होईल. आणि म्हणून सामाजिक बांधिलकी ठेवून आपण लोकांसाठी काहीतरी आपण देणं लागतो, आपण लोकांचे सेवक आहेत, मालक नाही आहेत, अशा प्रकारचे धारणा ठेवून आपण काम कराल अशा प्रकारची इच्छा मी व्यक्त करते. त्याप्रमाणे ते निश्चितपणे करतील अशी या ठिकाणी खात्री बाळगते. 2002ची पुनरावृत्ती होणार, खरं तर हे ईश्वरी संकेत आहेत, होणारच आहे.
त्याच्यानंतर त्या कालावधीनंतर तुम्ही जास्त आता या सक्रिय झाला.
मला खरं सांगितलं तर मी अतिशय संघर्षातनं गेलेली बाई आहे. एक स्त्रीला राजकारणामध्ये आल्यानंतर ज्या ज्या गोष्टीला सामोरं जावं लागतं किंवा ज्या जे त्रास होतात, जे जे संकट अडचणी येतात, त्या सगळ्यातनं मी गेलेली आहे. एवढे दिवस मी फक्त संधी देत होते सगळ्यांना, काय होते पाहू, काय होते पाहू, परंतु विधानसभेपासून मी पाहते की या शिरूर तालुक्याला वाली राहिला नाही, या शिरूर तालुक्यातील लोकांना कुणाचा आधार राहिला नाही, ह्यांची कामं करण्यासाठी कोणी नाहीये, आपण काहीतरी केलं पाहिजे ह्या उद्देशानं कुठलीही अपेक्षा न ठेवता फक्त शिरूरकरांसाठी मी बाहेर पडलेली आहे आणि त्याची सुरुवात मी ह्या नगरपालिकेपासून केलेली आहे.
या होत्या भाजपच्या नेत्या जयश्रीताई पलांडे. त्यांनी आपले अतिशय रोखठोक मत या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. शिवशाही न्यूजसाठी कॅमेरामॅन फिरोज शिकलकरसह मी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.